नमस्कार मित्रांनो, माझे नाव शंकर घुगे, TECHGURU SHANKAR या आपल्या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, आपण जर सरकारी नोकरदार असो, खाजगी नोकरदार असो, शिक्षक असो, डॉक्टर असो, बिझनेसमॅन असो, आपण मित्रांनो सरकारी कामासाठी, खाजगी कामासाठी किंवा इतर कोणत्याही कामासाठी आपण अर्ज टाईप करतो आपल्या लॅपटॉपमध्ये, डेस्कटॉपमध्ये, प्रमाणपत्र बनवतो किंवा शिक्षक पेपर सेट करतात. तर मग जे अर्ज, प्रमाणपत्र, पेपर हे जे हेडिंग्ज असतात त्या हेडिंग्सच्या खाली आपल्याला एक लाईन मारावं लागते मित्रांनो. मग ती line single, double, triple, dotted वेगवेगळ्या प्रकारच्या लाईन असतात. त्या लाईन कशा मारायच्या बऱ्याच बऱ्याच जणांना लाईन मारण्याचे शॉर्टकट माहीत नसतात. मग कोणी सिंग इन्सर्टमध्ये जाऊन, शेपमध्ये जाऊन लाईन इन्सर्ट करतं. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला अगदी थोडक्यात आणि एकदम शॉर्टकटरित्या सांगणार आहे की वेगवेगळ्या प्रकारच्या लाईन कशा मारायच्या आणि त्या लाईनचे शॉर्टकट पण तुम्हाला मी आज सांगणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ खूप मजेशीर होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग व्हिडिओला करूया सुरुवात.
तर मित्रांनो, आपल्या लॅपटॉपमधील किंवा डेस्कटॉपमधील एखादी एम एस वर्ड म्हणजेच मायक्रोसॉफ्ट वर्ड फाईल ओपन करून घ्या. मी अगोदरच एक फाईल प्रिपेअर करून ठेवलेली आहे. तर मित्रांनो, आपल्याला आज वेगवेगळ्या लेटर हेड असो, प्रमाणपत्र असो किंवा आपण एखाद्या टाईप केलेला अर्ज असो, या सर्व पत्रांच्या हेडिंग्स खाली लाईन, वेगवेगळ्या प्रकारच्या लाईन मारण्याचे शॉर्टकट आज मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर सर्वात प्रथम आपण सिंगल लाईन मारू. सिंगल लाईन कशी मारायची हे बघू. सिंगल लाईन मारण्यासाठी मित्रांनो आपल्या कीपॅडवरील डॅश हे बटन तीन वेळेस प्रेस करा, एक दोन तीन आणि एंटर बटन प्रेस करा. हे बघा सिंगल लाईन. ओके, जर डबल लाईन मारायची असेल तर बरोबरचं बटन तीन वेळेस प्रेस करा, एक दोन तीन आणि एंटर प्रेस करा. बघा डबल लाईन. आणि मित्रांनो ट्रिपल लाईन जर मारायची असेल तर हॅश हे तीन वेळेस प्रेस करा, एक दोन तीन आणि एंटर बटन प्रेस करा. हे बघा ट्रिपल लाईन, मधात मोठी लाईन आली डार्कमध्ये आणि खालीवर छोट्या छोट्या लाईन आल्या. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला जर डॉट डॉटची लाईन मारायची असेल तर स्टार हे तीन वेळेस प्रेस करा, एक दोन तीन आणि एंटर बटन प्रेस करा. बघा डॉट डॉटची लाईन आलेली आहे. जर तुम्हाला मित्रांनो झिकझॅकची लाईन मारायची असेल तर हे बटन तीन वेळेस प्रेस करा, एक दोन तीन आणि एंटर बटन प्रेस करा. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या प्रकारच्या हेडिंगच्या खाली लाईन मारू शकतो.
धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा व बेल आयकॉन या बटनावर जरूर क्लिक करा कारण येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर आपल्याला मिळेल.